विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांवरही लक्ष ठेवा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या कार्यकर्त्यांना सूचना. विरोधक आहेत की गांडूळ, अजित पवारांनी विरोधकांची पिसे काढली. अक्षय शिंदेच्या चकमकी प्रकरणी बोलले अजित पवार. मविआवर नेटकरी संतापले, अक्षय शिंदेच्या समर्थनात महाविकास आघाडीचे नेते, तर महाविकास आघाडी नेटकऱ्यांच्या सोबत सत्ताधाऱ्यांच्याही निशाण्यावर. रश्मी बर्वेंची जात वैधच, उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा निर्णय. जात पडताळणी समितीचा निर्णय ठरला अवैध. तीर्थक्षेत्र विकासांच्या 305 कोटींच्या आराखड्यांना मंजुरी. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील शिखर समितीचा निर्णय. पंढरपुरातील दर्शन मंडप दर्शन रांगेसाठी 129 कोटींची तरतूद. अक्षय शिंदे चकमकीचा तपास सीआयडीकडे, गुन्हे अन्वेषण विभागाने चौकशीची सूत्र घेतली हातात. सीआयडीचं पथक मुंब्रा पोलीस ठाण्यात. महायुतीने संजय राऊतांची लायकी काढली. अक्षय शिंदे चकमकीच्या निमित्ताने राऊतांवर बरसले महायुतीचे नेते. पंढरपुरात सकल धनगर समाजाचा एल्गार, उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी राज्यव्यापी मेळावा. परतीच्या पावसाने सिंधुदुर्गाला झोडपलं. भुईबावडा घाटामध्ये 12 ठिकाणी दरडी कोसळल्या. मोबाईल धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, मोबाईलमध्ये असेल चाइल्ड पॉर्न तर त्याला अडचणीत येणार, सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय.